आपण पाहत आहात जनसेवा लाईव्ह. अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या घटत्या लोकप्रियतेबद्दल. एकेकाळी जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या लंके यांच्या क्रेजचा आता उतरता काळ सुरू झाल्याचं दिसून येतंय. दूध आंदोलन असो, कांदा आंदोलन असो किंवा नगर मनमाड महामार्गाचा प्रश्न, खासदारांनी मोठमोठी निवेदनं दिली, परंतु कृती मात्र शून्यच. जनतेचा आरोप स्पष्ट आहे. खासदार आता ना फोन उचलतात, ना भेटतात आणि मतदारसंघातील प्रश्नांवर पूर्णपणे निष्क्रिय झालेत. त्यातच सस्पे प्रकरणाशी असलेला संशयित संबंध खासदारांच्या प्रतिमेला मोठा धक्का ठरला आहे. त्या कंपनीच्या मालकाशी माझे जवळचे संबंध आहेत, या विधानानंतर राजकारणात खळबळ उडाली. विशेष म्हणजे खासदार स्वतःच्या पत्नीला पारनेर प्रभागातून निवडून आणण्यातही अपयशी ठरले आणि त्यामुळे त्यांच्या जनाधारात मोठी पडझड झाल्याचं स्पष्ट दिसतंय. दुसरीकडे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील मात्र खासदार नसतानाही जिल्ह्यात सक्रिय आहेत. त्यांनी पारनेर मतदारसंघात अनेक विकास कामांना गती दिली आणि दातेसरांसारख्या सामान्य माणसाला आमदारपद देऊन जनतेचा विश्वास पुन्हा जिंकला आहे. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, निलेश लंके यांचा सूर्य अस्ताला गेला का? अहिल्यानगर दक्षिणला नव्या नेतृत्वाची गरज निर्माण झाली आहे का? पुढील काही महिन्यात येणाऱ्या निवडणुकीत प्रश्नांची उत्तरं मिळतील. पण एक गोष्ट नक्की, राजकारणाचं तापमान आता वाढणार.
माईक धरू का मी? धरू का माईक, धरू का?
अरे ए, सांसद है वो.
नहीं, कुछ नहीं होता.
त्याला माहित नाही, तो नवीन पोरगा आहे.
चलो चलो.
माईक धरू का मी?